नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं परत एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठीची अत्यंत महत्त्वपूर्ण योजना आहे जी केंद्र शासनाकडून चालवली जाते. तर या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती आपण सविस्तर स्वरूपात आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेसाठी असणाऱ्या सर्व नियम व अटी आपण या योजनेअंतर्गत पाहणार आहोत. कोणते शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात याच्याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. सोबतच या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे, या योजनेसाठी असणाऱ्या नियम व अटी या संबंधितील सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की आपण जे चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण केंद्र व राज्य सरकारच्या योजनांसंबंधितील माहिती जी आहे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग वेळ वाया न घालता सुरुवात करूयात आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या देशामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी तसेच इतर लोकांसाठी अनेक योजना काढत असतात. या योजनांचा लाभ मिळावा तसेच आर्थिक अडचण दूर व्हावी यासाठी सरकार अनेक उपाययोजना त्यांच्यासाठी राबवत असतं. तर अशीच एक योजना आहे P M Kisan Mandhan Yojana. या योजनेअंतर्गत सरकारी योजनेअंतर अंतर्गत शेतकऱ्याला दरमहा तीन हजार रुपये एवढं मानधन दिलं जातं. तर याच्या संबंधित अर्ज कसा करायचा आहे, याची प्रोसेस काय आहे, डॉक्युमेंटेशन यासाठी काय असणार आहे, हे सर्व आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, इथे सर्व माहिती मी तुम्हाला ॲड करून दिलेली आहे. सर्वप्रथम तुम्ही जर पाहू शकत असाल स्टेप बाय स्टेप सर्व माहिती मी तुम्हाला या ठिकाणी ॲड करून दिलेली आहे. सर्वप्रथम केंद्र सरकार वेळोवेळी शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी विविध योजना राबवत असते. या निमित्ताने केंद्र सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये P M Kisan Mandhan Yojana सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला दरमहा पंचावन्न रुपये जमा करावे लागतात. वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्यावर अर्जदाराला दरमहा तीन हजार रुपयांची रक्कम दिली जाते. या गुंतवणुकीच्या योजनेत सरकार ठेवीदारांना त्यांच्या मासिक रकमे एवढी रक्कम जमा करते. म्हणजे बघा, तुम्ही जर पंचावन्न रुपये प्रत्येक महिन्याला जमा करत असाल तर तेवढेच पैसे केंद्र शासनाकडून तुमच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येतात. केंद्र शासनाकडून पंचावन्न आणि तुमचे पंचावन्न असे एकूण एकशे दहा रुपये तुमच्या अकाउंटमध्ये प्रत्येक महिन्याला जमा करण्यात येतात. तर या योजनेची सुरुवात कशी झाली हेही आपल्याला पाहणं अत्यंत आवश्यक असणार आहे. तर याच्यामध्ये पहा, पंतप्रधान किसान मानधन ही योजना जी आहे बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आली. वृद्धापकाळातील गरीब शेतकऱ्यांना मदत करणे हे सरकारचे ध्येय आहे. दर महिन्याला शेतकऱ्यांच्या खात्यात ठराविक रक्कम येत राहते. कोणताही लहान व अल्पभूधारक शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी दरमहा पंचावन्न रुपये जमा करावे लागतील. तर पैसे जमा केल्यानंतर सरकार त्यात पंचावन्न रुपये ही जमा करणार आहे. अशा प्रकारे तुमच्या खात्यात दरमहा एकशे दहा रुपये जमा करण्यात येणार आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला प्रत्येक महिन्याला एकशे दहा रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहेत आणि वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर सरकारकडून तुम्हाला प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये एवढा लाभ या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे.
तर पाहूयात या योजनेचा जो लाभ आहे तो कोण घेऊ शकतं. आपल्या सर्वांना माहीतच आहे की ही जी योजना आहे ती शेतकऱ्यांसाठीची योजना आहे, परंतु अल्पभूधारक शेतकऱ्यांसोबतच या योजनेचा जो लाभ आहे हा लाभ गाडी ड्रायव्हर म्हणजे चालक, रिक्षा चालक, चांभार, शिंपी, मजूर, घरकाम करणारे कामगार, भट्टी कामगार हे सर्वही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ज्या नियमाटी अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी असणार आहेत त्याच नियमाटी यांच्यासाठी पण असणार आहेत. त्या नियमाटीप्रमाणेच वरील सर्व लोक या नियमाटीप्रमाणेच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जसं की अल्पभूधारक शेतकऱ्यांना पंचावन्न रुपये प्रत्येक महिन्याला जमा करायचे आहेत, त्याचप्रमाणे वरील सर्व लोकही पंचावन्न रुपये प्रत्येक महिन्याला जमा करून वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्याच्यानंतर सरकारकडून जे तीन हजार रुपयांचं मानधन देण्यात येणार आहे त्या मानधनाचा हेही लाभ घेऊ शकतात. तर पहा, याच्यामध्ये आपल्या सर्वांचा एक प्रश्न येत असेल की समजा या योजनेमध्ये जो लाभ दिला जातो आहे तो साठ वर्षानंतर साठ वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक महिन्याला केंद्र शासनाकडून तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. परंतु तत्पूर्वी जो या योजनेचा हप्ता भरत आहेत म्हणजे मंथली जे पंचावन्न रुपये आपण या योजनेचे भरत असाल, परंतु याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न तुम्हाला येत असेल की समजा त्या व्यक्तीचा, त्या लाभार्थ्याचा मृत्यू वयाच्या साठ वर्ष वयाच्या अगोदरच झाला तर हे जे पैसे तुम्ही भरत भरत आहात हे पैसे वाया जाणार आहेत का? तर हाही प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येऊ शकतो. तर या योजनेमध्ये त्याचीही तरतूद करण्यात आलेली आहे. समजा लाभार्थ्याच्या मृत्यूनंतर पैसे वाया जात नाहीत, तर लाभार्थ्याचा मृत्यू झाल्यास त्याची पत्नी या योजनेत योगदान देऊन पेन्शनचा लाभ घेऊ शकते. म्हणजे समजा तुम्ही या योजनेसाठी अर्ज करत असाल, अर्ज केलेला असेल आणि या योजनेचा तुम्ही प्रत्येक महिन्याला मासिक जो पंचावन्न रुपयांचा हप्ता आहे तो भरत असाल आणि काही कारणास्तव तुमचा मृत्यू झाला तर या योजनेचा लाभ तुमची जी पत्नी आहे पुढील हप्ते भरून वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर या योजनेचा लाभ त्यांना मिळू शकतो. वयाच्या साठ वर्षानंतर केंद्र शासनाकडून त्यांच्या अकाउंटमध्ये प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपयांचा जो लाभ आहे तो जमा करण्यात येणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारे तुम्ही जर पैसे भरत असाल तर तुम्ही भरलेले पैसे हे वाया जाणार नाही, तर त्या ठिकाणी तुमची जी पत्नी आहे ती या योजनेचा लाभ घेऊ शकते. उर्वरित हप्ते भरून वयाच्या साठ वर्षानंतर त्यांना या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती आहेत त्याच्याबद्दलची आपण माहिती पाहणार आहोत. सोबतच या योजनेची पात्रता काय असणार आहे याच्याबद्दल पण आपण माहिती यामध्ये पाहणार आहोत. तर याच्यामध्ये योजनांसाठी जी पात्रता असणार आहे त्याच्यामध्ये असंघटित क्षेत्रात काम करणारा कोणताही मजूर या योजनेचा लाभ घेऊ शकतो किंवा या योजनेसाठी अर्ज करू शकतो. अर्जदाराचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त नसावे.
अर्जदाराचे वय अठरा ते चाळीस वर्षादरम्यान असावे. सोबतच अर्जदार आयकरदाता किंवा करदाता नसावा. याच्यामध्ये जर तुम्ही अर्ज कर भरत असाल, आयकर भरत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकणार शकत नाही किंवा तुमचं जे पेमेंट आहे, महिन्याचा जो पगार आहे तो पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त असेल तरीही तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. अर्जदाराला E P F O, N P S आणि ई एस आय सी अंतर्गत समाविष्ट केले जाऊ नये. मोबाईल फोन, आधार क्रमांक आणि बचत खाते असणे बंधनकारक तुम्हाला यासाठी असणार आहे. तर पहा, याच्यासाठी ज्यावेळेस तुमची पात्रता पाहिली जाईल तर याच्यामध्ये तुम्हाला आयकर तुम्ही भरत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. तुमचं वय अठरा ते चाळीस वर्षादरम्यान असायचा असावं लागणार आहे. सोबतच तुम्हाला तुमचा आधार लिंक मोबाईल नंबर आणि तुमचं सेव्हिंग अकाउंट सोबत ठेवायचं आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ते तुम्हाला लागणार आहे. या योजनेची जी पात्रता आहे ही पात्रता आपण जर पूर्ण करत असाल तर आपण या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहात. सोबतच आपल्याला जे कागदपत्र लागणार आहेत त्याच्यामध्ये आधार कार्ड सोबत ओळखपत्र, मतदान कार्ड, बँकेचे खाते, पासबुक याची एक झेरॉक्सची प्रत आपल्याला सोबत ठेवायची आहे. सोबतच पत्रव्यवहाराचा पत्ता म्हणजे तुमचा जो परमनंट ॲड्रेस आहे तो तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे आणि तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो छायाचित्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन अर्ज कराल त्यावेळेस तुम्हाला ही सर्व माहिती सबमिट करायची आहे. तुमच्या जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन किंवा जवळ जवळच्या ऑनलाईन सर्व्हिसेसच्या कुठल्याही शॉपमध्ये जाऊन तुम्ही हा अर्ज भरू शकता. याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वपूर्ण माहिती आहे की ज्यामध्ये यामध्ये जर तुमचं वय अठरा वर्ष असेल तर तुम्हाला दर महिन्याला पंचावन्न रुपये जमा करावे लागणार आहेत. जर तुमचं वय एकोणतीस वर्ष वर्ष आणि त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला शंभर रुपये एवढे जमा करावे लागणार आहेत. आणि जर तुमचं वय चाळीस वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला दोनशे रुपये या अकाउंटमध्ये जमा करावे लागणार आहेत. तरच तुम्हाला या योजनेचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी तुम्ही अर्ज कशा प्रकारे करू शकता तर याच्या संबंधीची माहिती आहे. याच्यामध्ये तुम्ही फक्त ऑनलाईन पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला M A A N D H A N Maandhan dot in या अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. लिंक आपल्याला मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करून देईल, त्या लिंकवरती जायचं आहे आपल्याला. लिंक ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला होम पेजवर असलेल्या सेल्फ एनरोलमेंटवर क्लिक करायचं आहे.
तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तिथे टाकून तुम्हाला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर पी एम किसान मानधन योजनेचा ऑनलाईन फॉर्म ओपन होईल. त्या फॉर्ममध्ये दिलेला सर्व तपशील तुम्हाला व्यवस्थितपणे वाचून तो भरायचा आहे. त्याच्यामध्ये दिलेली संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. दिलेले डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत आणि ही सगळी प्रोसेस झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्याच्यानंतर त्याची एक झेरॉक्स प्रत तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे आणि पुढच्या हप्त्यापासून तुम्हाला या योजनेचा जो लाभ आहे तो मिळायला चालू होईल. तत्पूर्वी तुम्हाला प्रत्येक महिन्याला तुमच्या वयाच्यानुसार प्रत्येक महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये तेवढी रक्कम जमा करायची आहे. तर माहिती कशी वाटली हे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. या योजनेबद्दल जर तुमचे काही डाऊट्स असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. सोबतच तुमचे काही सजेशन्स असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा तुम्हाला कुठल्या आणखीन योजनेची माहिती हवी असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. जर तुम्हाला या योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दलचा सविस्तर असा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये एस तुम्ही टाईप करू शकता. जर तुम्हाला या योजनेबद्दल आणखीन काही माहिती हवी असेल तर तेही प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाच्या माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.